नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या ह्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. चला तर मग आजच्या या सुंदर व्हिडिओला लगेच सुरुवात करूया. आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्वामींचा लिखित नाम जप कसा करायचा हे बघणार आहोत. नामस्मरणामध्ये खूप मोठी ताकद आहे. आपण आपल्या कोणत्याही गुरुचा, देवतेचा नामजप करू शकतो. नामजप करण्याने एकाग्रता वाढते, चित्त शुद्ध होते, वाचासिद्धी प्राप्त होऊ शकते. दुष्ट विचारांचा प्रभाव मनावर राहत नाही, मन कायम आनंदी राहते. सदैव देवतेचे स्मरण केल्याने सर्व मनोवांछित इच्छापूर्ती आपली होऊ शकते. आणि अशाच इच्छापूर्तीसाठी तुम्ही स्वामी समर्थ प्रकट दिनापर्यंत तुम्ही 21 दिवसासाठी किंवा 11 दिवसासाठी स्वामींचा लिखित नामजप करू शकतात. आता हा नामजप आपण कसा करायचा आहे हे या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर का चॅनेलवर नवीन असाल, माझे व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला देखील प्रेस करा. बघा, तुमच्या कोणत्याही इच्छापूर्तीसाठी तुम्ही नामजप करू शकतात. नामस्मरणामध्ये खूप मोठी ताकद आहे. मग तुम्ही तुमच्या इष्टदेवतेचं, तुम्ही तुमच्या कोणत्याही गुरूंचे नामस्मरण करू शकतात. आपण स्वामी समर्थांच्या प्रकट दिनापर्यंत भरपूर अशा सेवा चालू केल्या आहे. ज्यांना कोणत्याही सेवा करायला टायमिंग नसेल त्यांनी स्वामी समर्थांचा लिखित नामजप हा नक्कीच करायचा आहे. आपण तोंडाने बोलून नामजप करत असतो, परंतु त्याच्यापेक्षा जास्त किंवा सर्वात श्रेष्ठ सेवा म्हणजे लिखित नामजप. कारण ज्यावेळेस आपण लिखित नामजप करतो त्यावेळेस आपल्याकडनं श्री स्वामी समर्थ हे नाव लिहिलं जातं. लिहिण्याच्या अगोदर त्याचा उच्चार आपण करत असतो, नंतर ते लिहित असतो आणि लिहून झाल्यावर पुन्हा आपण एकदा त्याच्यावर नजर फिरवत असतो. म्हणजे श्री स्वामी समर्थ ह्या एका नामाचं आपण 3 वेळा स्मरण करत असतो, 3 वेळा आपण ते बोलत असतो. लिहायला एकदा लिहितो, परंतु ते एक वेळेस आपण उच्चार करतो, दुसऱ्यांदा लिहून काढतो, तिसऱ्यांदा त्याच्यावरनं नजर फिरवत असतो. यामुळे आपल्याकडनं एका नावाचं 3 वेळा स्मरण होतं आणि ही अति उच्च कोटीची सेवा आपल्याकडनं होते. लिखित जप करणे हा एक आध्यात्मिक साधनेचा प्रकार आहे, ज्यामध्ये साधक परमेश्वराचे नाव लिहिण्यात गुंतलेले असतात. संस्कृतमधील लिखित शब्दाचा अर्थ लिहिणे असा होतो. जप म्हणजे परमेश्वराचे नाम लिहिणे, म्हणून लिखित जप म्हणजे पुन्हा पुन्हा परमेश्वराचे नाम लिहिणे.
तुमच्या दिनचर्येतील थोडासा वेळ बाजूला काढून एखाद्या शांत जागी व देवासमोर थोडा वेळ डोळे मिटून बसावे. परमेश्वराचे चिंतन करून एक दीर्घ श्वास घ्यावा. त्यानंतर डोळे उघडून परमेश्वराचे नाव लिहिण्यास सुरुवात करावी. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ किंवा आपल्या इष्टदेवतेचं किंवा गुरूंचं, परमेश्वराचं चिंतन करून त्यांचे नाम लिहिताना त्याचे मोठे आवाजात उच्चारही करावे. ही त्यामागची संकल्पना आहे. त्याने तुमचे मन, वाणी आणि हात पुनीत होतील. मन, वाणी आणि कृती यामधील सुसूत्रता तुमचा विचार, उच्चार आणि आचारामध्ये शुद्धता निर्माण करते. तर जो योग्य टायमिंग तुम्हाला मिळेल किंवा तुमच्याकडे जो टायमिंग उपलब्ध असेल त्या टायमामध्ये तुम्ही 108 वेळा श्री स्वामी समर्थ या नामाचं लिखाण करू शकतात. यासाठी तुम्ही एक वही घेऊ शकतात किंवा श्री स्वामी समर्थ केंद्रामध्ये तुम्हाला जपसंख्या लिहिण्यासाठी एक वही मिळेल, ती तुम्ही आणू शकतात आणि यावर तुम्ही दररोज 108 वेळा श्री स्वामी समर्थ हा मंत्र लिहू शकतात. यानंतर तुम्ही ही वही लिहून झाल्यानंतर श्री स्वामी समर्थ केंद्रात, स्वामींच्या मंदिरात तुम्ही ही वही अर्पण करू शकतात. बघा, अगदी साधी सोपी सेवा आहे, परंतु खूप प्रभावशाली आहे. कारण ज्यावेळेस आपण लिखित नाम जप करतो त्यावेळेस आपल्याकडनं एका शब्दाचं 3 वेळा स्मरण होत असतं. नामस्मरणात खूप मोठी ताकद आहेच आणि नामस्मरण हे आपण केव्हाही कुठेही करू शकतो. तुम्हाला जसा टायमिंग, जसा वेळ असेल त्या वेळेत तुम्ही हे नामस्मरण करू शकतात. अगदी तुम्ही कामाच्या ठिकाणी जरी तुमच्याकडे टायमिंग असेल तर तुम्ही श्री स्वामी समर्थ महाराजांना स्मरण करून 2 मिनटं डोळे मिटून दीर्घ श्वास घेऊन तुम्ही तुमच्या ह्या वहीमध्ये 108 वेळा श्री स्वामी समर्थ हा नामजप लिहू शकतात. तर बघा, अगदी छोटीशी सेवा आहे, परंतु तुमच्या कुठल्याही इच्छापूर्तीसाठी तुम्ही ही सेवा करू शकतात. तुमची एखादी इच्छा असेल ती मनात ठेवून किंवा ती स्वामी समर्थांपुढे मांडून ती इच्छा पूर्ण होऊ दे अशी प्रार्थना करून तुम्ही श्री स्वामी समर्थ या नामाचं लिखित नामजप तुम्ही करू शकतात. तुम्हाला तुमच्याकडनं जेवढी ही सेवा करायची असेल 108 वेळा, 1008 वेळा तुम्ही श्री स्वामी समर्थांचं नाव हे लिहू शकतात. म्हणजे तुमच्या इच्छेप्रमाणे तुम्ही ही तुमची जी लिखित नामसंख्या आहे ती लिखित नामसंख्या तुम्ही तुमच्या इच्छेप्रमाणे वाढवू शकतात. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. आणि ज्यांना स्वामी समर्थ प्रकट दिनापर्यंत कोणतीही सेवा करायला टायमिंग मिळाली नसेल त्यांनी 11 दिवसाची किमान तुम्ही स्वामींची लिखित नामजपाची सेवा नक्कीच करू शकतात. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.